नमस्कार.
नमस्कार.
आज आपण एक महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत, कारण दिवाळी आहे.
बरोबर.
दिवाळी आहे म्हटल्यानंतर फराळ आहे, फराळ आहे आणि तो दिवाळीचा सण मोठा सुद्धा आहे आणि पोटाची खरोखरच कसरत असते. आता सणाच्या नंतर गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्टकडे आल्यानंतर आपण सांगूया त्यांना हे गोळ्या घ्या, ते गोळ्या घ्या, पण आपण दिवाळीच्या अगोदर दिवाळीची शुभेच्छा देण्यासाठी एक चांगला व्हिडिओ बनवण्याचा प्लॅन केलेला आहे आणि त्यामध्ये खाल्ल्यानंतर काय करायचं गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट नक्कीच मदत करतील, पण काय खायचं हे तुमच्याकडून ऐकायचं आहे भूषण सर. तर आपल्यासोबत भूषण सर आहेत, तर दिवाळीमध्ये काय खायचं ह्या विषयावरती भूषण सरांकडून आपण मार्गदर्शन घेऊया. भूषण सर, दिवाळीमध्ये आपण तेलकट खातो, भरपूर काही खमंग खातो, चटकदार खातो, गोड खातो आणि सकाळी सुद्धा खातो, संध्याकाळी सुद्धा खातो आणि रात्री सुद्धा दिवाळी खातो आणि चार पाच दिवसामध्ये दिवाळीमुळे पूर्ण पोटाची खराबी होते. तर दिवाळीमध्ये पोटाचं आरोग्य चांगला जपण्यासाठी काय करायला पाहिजे आणि कसं राहायला पाहिजे आणि काय खायला पाहिजे याच्याबद्दल थोडं सांगू शकाल का?
आता याच्यामध्ये प्रामुख्याने आपल्या इकडे दिवाळी कशी साजरी केली जाते याच्यावरती आपण थोडंसं जरा बोलूयात. सर्वसाधारणपणे आपल्याकडे एक ट्रेंड आहे की एकदा दिवाळीचा सण आला की लोकांना असं वाटतं की वर्षातून एकदाच येतो आणि एकदाच आला म्हणजे अ, त्या सणाचा पूर्ण अ, पूर्णपणे फायदा घेण्याचा प्रयत्न करतात खाण्यापिण्याबाबत स्पेशली. तर हे करत असताना खूप साऱ्या अशा मेजर चुका होतात, जसं की सण एकदा सुरू झाला की लोकांची खाण्याची पद्धत एकदम चेंज होते. म्हणजे थोडंसं हेल्दी खाणं जे काय असतं ते पूर्णपणे बदलून अनहेल्दी खाण्याकडे शिफ्ट करतो आपण.
डेफिनेटली.
<clears throat> सण सुरू झाला की सगळ्यात मोठी चूक अशी असते, सकाळ झाली की फराळाने सुरुवात होते, ज्याच्यामध्ये तेलकट पदार्थ असतात, प्रामुख्याने चकली वगैरे किंवा लाडू असतात, ज्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात साखर असते किंवा अशा गोष्टी असतात. <clears throat> याने घडतं काय की दोन दोन तीन तीन वेळेला अ, दिवसभरातून तुम्ही अ, डाळीचं जास्त अन्न किंवा मैद्याचं जास्त अन्न, मोस्टली असेच पदार्थ असतात आणि तळलेले असतात, याच्यामुळे पोटावरती खूप जास्त परिणाम होतो. प्रामुख्याने <clears throat> होणारे त्रास ॲसिडिटी, जळजळ, इनडायजेशन होणं किंवा कॉन्स्टिपेशन होणं, पोट साफ न होणं किंवा पोटाच्या ज्या काही अ, मूळ तक्रारी असतात ह्या खूप जास्त वाढायला सुरुवात होते.
इनडायजेशन.
तर अशा वेळेस आपल्याला दिवाळी अ, सण हा योग्यरित्या साजराही करू शकतो, त्याच्यामध्ये आपण फराळही एन्जॉय करू शकतो आणि आपलं पोटाचं आरोग्यही आपण मेंटेन करू शकतो. तर अशी काही विशेष जर काळजी घेण्याचं आपण ठरलं तर खूप सोपं आहे. याच्यावरती आपण आज काही टिप्स किंवा आज काही आपण चर्चा करणार आहोत त्या गोष्टी आपण थोड्या थोड्या प्रमाणात आपण सांगायला सुरुवात करूयात.
नक्कीच.
एक आहारतज्ञ म्हणून, डायटिशियन म्हणून दिवाळीमध्ये आता तुम्ही स्वतःची पोटाची कशी काळजी घेता किंवा तुमचा डाएट कसा ठेवता, तोच आम्ही सगळेजण वापरायला प्रयत्न करण्याचा प्लॅन करू.
बरोबर. नक्कीच. आता याच्यामध्ये दिवाळी हा सण म्हटलं की प्रत्येकाला असं वाटतं की मी दिवाळीचं गोडधोड थोडंफार काहीतरी खावं. परंतु याच्यात जर थोडीशी काळजी घेतली आणि थोडंसं जर आपण आरोग्याच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर काही आपण मॉडिफिकेशन नक्कीच करू शकतो. तर त्यात प्रामुख्याने तुम्ही जे काही साखर वापरून जे लाडू बनवता, इतर डाळीचे जे लाडू आपण वगैरे बनवतो, तर हे न करता काही अशा हेल्दी डाळी जर वापरल्या, जसं मूग डाळ आहे, त्याच्यामध्ये तुम्ही गुळाचा वापर करू शकता, जेणेकरून त्याच्यामध्ये काही पोषक तत्वांचाही तुम्हाला फायदा होऊ शकतो. ठीक आहे. आणि त्याला जर आपण अगदी कमी प्रमाणात आणि विशेष करून असे गोड पदार्थ जे आहेत हे उपाशीपोटी खाणं थोडंसं टाळावं. ज्यांना डायबिटीस आहे स्पेशली किंवा पोटाचे विशेष त्रास आहेत अशा लोकांनी थोडंसं त्याचं मॉडिफिकेशन करावं. जसं की जेवण करायचं, जेवणामध्ये तुमचा पन्नास साठ किंवा सत्तर टक्के थोडासा हेल्दी भाग असावा, ज्याच्यामध्ये विशेष प्रमाणात प्रोटीनची काळजी घ्यावी, थोडेसे सॅलाड्स असावेत, काही फ्रुट्स असावेत आणि त्याच्यानंतर थोडंसं ॲड ऑन म्हणून आपण काही स्वीट टेस्टसाठी.
टेस्टसाठी म्हणून दिवाळीचा फराळ वगैरे किंवा स्वीट वगैरे घ्यावं.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. तर अशा गोष्टींचा जर समावेश केला तर नक्कीच फायदा होऊ शकतो, ज्याच्यामुळे तुमचं पोट खराब होण्यापासून तुम्ही वाचू शकता आणि दिवाळी चांगल्या प्रकारे एन्जॉय करू शकता नक्कीच.
नक्की. आता एखादे दोन महत्वाच्या गोष्टी म्हणजे चकली आहे किंवा चिवडा आहे किंवा लाडू आहे, हे सगळेजण खाणं म्हणजे खावंच असं राहतो आणि प्रत्येकाचे असते दिवाळीमध्ये साजरं नाही करायचं तर खायचं कधी ह्या सगळ्या गोष्टी. तर जर का त्या एखाद्याला खायची गरज असेल तर कशा पद्धतीनं बनवलेलं खावं, बाहेरचं खाणं चांगलं राहील का घरी बनवून खाणं चांगलं राहील, किंवा तळलेले पदार्थ टाळावं, काय तुम्ही सांगू इच्छिता?
नक्कीच. आता यामध्ये <clears throat> सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास नाही आहे, म्हणजे ज्यांना कोलेस्ट्रॉल नाही आहे, हायपरटेन्शनचा त्रास नाही आहे किंवा डायबिटीस नाही आहे किंवा पोटाचा असा विशेष त्रास नाही आहे, अशा लोकांनी थोड्याफार प्रमाणात तळलेलं खाल्लेलं चालेल, अगदी कमी प्रमाणात ते, ठीक आहे.
ओके
आणि तेही घरगुती बनवलेलं असावं विशेष करून. दुसरी गोष्ट, <clears throat> ज्यांना पोटाचं आरोग्य सांभाळायचं आहे किंवा ज्यांना पोटाचं काही ना काही त्रास ऑलरेडी आहे, डायबिटीस आहे, हायपरटेन्शन आहे किंवा कोलेस्ट्रॉलचा काही इश्यू आहे, अशा लोकांनी विशेष करून चकली वगैरे या गोष्टी टाळाव्यातच, जाणीवपूर्वक टाळाव्यात.
ओके ओके.
<clears throat> त्याला रिप्लेसमेंट म्हणून तुम्ही हेल्दी अनेक गोष्टी तुम्ही इन्क्लूड करू शकता.
आणि दिवाळीमध्ये आणखीन एक महत्वाचं होतं की दिवाळी आली, आम्ही सुट्टीवरती आलो, कामाची सुट्टी आहे, शरीराची सुद्धा व्यायाम वगैरे करण्याची सुट्टी दिल्यासारखं राहतो. तशा कंडिशनमध्ये काय सजेस्ट करता त्यासाठी तुम्ही?
तर जेव्हा आपण दिवाळी म्हणून मोस्टली बरेच लोक गावाला जाणं, फिरायला जाणं किंवा प्रवास करणं असा प्रेफरन्स असतो लोकांचा. तर प्रवासामध्ये डाएटची खूप चांगल्या पद्धतीने आपण काळजी घेऊ शकतो. फळांचा विषय योग्य प्रमाणात वापर करणं जेवणामध्ये, कमीत कमी बाहेरचं खाणं किंवा जे काही आपण निवडतोय ते एक डायटिशियनच्या सल्ल्याने एक योग्य आहार निवडला पाहिजे, ज्याच्यामध्ये मैदा कमीत कमी असावा किंवा नसलेला कधीही चांगला. आणि जेवढं शक्य होईल तेवढं हेल्दियर जे फूड असतं, जे आपण म्हणू शकतो नॉन व्हेजिटेरियन असेल तर ऑमलेट म्हणा, अंडी म्हणा किंवा चिकन म्हणा, किंवा त्याच्या व्यतिरिक्त आपण काही गोष्टी असं सांगू शकतो, डोसा, इडली वगैरे जे स्टीम फूड असतं, असे फूड आपण त्याचा समावेश वगैरे करू शकतो. आणि <clears throat> दिवाळीचा सण आहे तर सणासाठी काहीतरी असावं म्हणून थोडंफार त्यातला एक काही हिस्सा, एक दहा टक्के वीस टक्के ते सोबत घेतलेला चालू शकतो.
ओके. तुम्ही तुमच्या घरी दिवाळी साजरा करता, ॲज अ डायटिशियन म्हणून कोणत्या गोष्टींना भर देता?
प्रामुख्याने मी मॅक्सिमम गोष्टी टाळतो ज्याच्यामध्ये मैद्याचे पदार्थ येतात, चकली असते, करंजी असते किंवा जे काही आपण शंकरपाळे वगैरे जे आपल्या मराठी याच्यामध्ये येतात स्पेशली, तर अशा गोष्टी मी टाळतो प्रामुख्याने. लाडूचा प्रकार वगैरे जनरली यूज करतो, पण त्याच्यामध्ये मुगडाळीचा प्रेफ प्रेफरन्स असतो की मुगापासून बनलेली लाडू वगैरे.
मुगडाळ चांगलं म्हणून सांगायचं का?
बरोबर बरोबर, अगदी बरोबर. <clears throat> साखरेच्या ऐवजी त्याचा रिप्लेसमेंट म्हणून जॅगरी, गूळ वगैरे आपण वापरतो त्यामध्ये, जेणेकरून आपल्याला ते थोडंसं कम्पॅरेटिव्हली बेटर आहे.
ओके ओके. आणि दिवाळी चालूच आहे किंवा होतच गेलेली आहे, डिटॉक्स करण्यासाठी म्हणून पण भरपूर काही काही लोक करतात, त्याच्याबद्दल काही बोलू शकता का तुम्ही?
नक्कीच. ज्यावेळेस आपण जास्त प्रमाणात मैद्याचे पदार्थ खातो दिवाळीमध्ये, आपला खाण्यावरचा कंट्रोल किंवा ताबा सुटतो आणि मग नंतर पोटाच्या तक्रारी कुठेतरी वाढतात. तर अशा वेळेस डिटॉक्स केलं कधी बेटर आणि ते नक्कीच फायदेशीर ठरू शकतं. पण डिटॉक्स करत असताना काहीतरी ज्युसेस वगैरे मनाने बनवणं किंवा प्रिपेअर करणं याच्यापेक्षा कुठल्या तरी एका हेल्थकेअर प्रोफेशनलचा, स्पेशली डायटिशियनचा सल्ला घेतलेला कधीही बरा.
डिटॉक्समध्ये नेमका काय असतो?
स्पेशली जे फायबर रिच फूड वगैरे आपण इन्क्लूड करतो, फ्रुट्स असतात किंवा काही फ्रूटपासून बनलेले वेगवेगळे ज्युसेस असतात किंवा काही अशा ड्रिंक्स असतात ज्या घेतल्यामुळे <clears throat> तुम्हाला तो फायदा होऊ शकतो. तुमचा स्टमक वगैरे किंवा तुमचा गट चांगला क्लिअर होऊन तुम्हाला त्याचा बेनिफिट किंवा त्याचा फायदा पोस्ट होऊ शकतो बऱ्या प्रमाणात.
एखाद्याने दिवाळीसाठी खाणं चालू केलेलं आहे आणि त्याला थोडंसं ॲसिडिटी म्हणा, इंडायजेशन म्हणा, कॉन्स्टिपेशन होणं चालू झालेलं आहे, तशा कंडिशनमध्ये ॲज अ डायटिशियन, गोळ्या औषध तर आपण देतोच, ॲज अ डायटिशियन काय सल्ला देऊ इच्छिता?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस दिवाळीत विशेष करून ॲसिडिटी होते त्याचे काही प्रमुख कारणं असतात की फराळ, आणि दुसरी गोष्ट बरेच वेळा आपण पाहुण्यांकडे गेलो असतो किंवा आपल्याकडे काही पाहुणे आलेले असतात किंवा बरेच लोक गॅदर झालेले असतात. अशा वेळेस एन्जॉय करण्याच्या याच्यामध्ये आपण पाणी पिणं विसरतो, आपण पुरेशी झोप घेणं विसरतो. या गोष्टीमुळे ॲसिडिटी ट्रिगर होण्याचे चान्सेस अजून जास्त वाढतात. तर हे सर्व गोष्टी जेव्हा एकत्रित येतात त्यावेळेस ॲसिडिटी वाढते. तर याची विशेष करून काळजी ही घेतली पाहिजे की तुम्ही पुरेशा प्रमाणात झोप घ्या, पुरेशा प्रमाणात पाणी घ्या. आणि जर तुम्हाला असं वाटतंय की ॲसिडिटी खूप जास्त आहे, अनबेरेबल आहे, तर या केसमध्ये <clears throat> तुम्ही सगळ्यात अगोदर फराळाचं खाणं जे आहे ते विड्रॉ करणं फार गरजेचं आहे. आणि सोबतच जर अशी गरज वाटली की एवढं करून थांबत नाहीये, तर मग जवळच्या डॉक्टरांना दाखवणं फार जास्त गरजेचं वाटतं मला.
ओके ओके पाण्याचं प्रमाण सुद्धा खूप कमी होतं, त्याच्यामुळे पण दिवाळीचा फराळ पचण्यासाठी पण प्रॉब्लेम होतो आणि त्याच्यामुळे पोटाचे त्रास जास्त होतात. तुमचं म्हणणं काय?
नक्कीच नक्कीच. कारण कसं आहे, मैद्याचं जेवण आपण जास्त प्रमाणात घेतो किंवा खूप जास्त गोड खातो, खूप जास्त तळलेलं खातो, याच्यामुळे ऑलरेडी ॲसिडिटीचं प्रमाण वाढलेलं असतं आणि त्यात जर पाण्याचं प्रमाण जर कमी झालं तर ते अजून जास्त ट्रिगर होण्याचे चान्सेस असतात तिकडे.
ओके, अतिशय उत्तम. मला वाटते मॅक्सिमम गोष्टी दिवाळीच्या संबंधामध्ये काय खावं काय नाही खावं आणि एक समराईज फॉर्ममध्ये जर का ते एखाद्याला हेल्दी गटची दिवाळी जर करायची असेल काय करायला पाहिजे, एक दोन शब्दामध्ये सांगू शकाल का?
नक्कीच सर. <clears throat> याच्यामध्ये फराळ जेवढा कमीत कमी इन्क्लूड कराल तेवढं बरं. अगोदर सांगितल्याप्रमाणे फराळही थोडासा हेल्दी पद्धतीने जर मॉडिफाय केला तर अजून जास्त फायदा होऊ शकतो. आणि विशेष करून तळलेले आणि मैद्याचे पदार्थ याच्यावरती लक्ष द्यायचं. पाण्याचं प्रमाण आणि झोप ह्या सर्व गोष्टी व्यवस्थित पाळायच्या आणि प्रवास करताना विशेष करून पाण्याची आणि खाण्याची काळजी घ्यायची.
वंडरफुल. मला असं वाटतं की दिवाळीच्या अगोदर हा जर का तर प्रत्येकाने बघितला आणि फॉलो केलं फॉलो केला हा व्हिडिओ आणि त्याच त्यांच्या रुटीनमध्ये पुढच्या पाच दहा दिवसामध्ये जर का हे केलं आणि केलं तर मला असं वाटतं खरोखरच त्यांची दिवाळी एक चांगली दिवाळी जाईल. ह्याच व्हिडिओमार्फत सगळ्यांना आपण विश करूया हॅप्पी दिवाळी, शुभ दिवाळी आणि पोटाची काळजी घ्या, खाण्यापिण्यावरती लक्ष द्या आणि प्रॉपर राहा, जेणेकरून पोटाचे त्रास घेऊन आणखीन दिवाळीच्या नंतर आपण त्रस्त होण्याची गरज नाही आहे.
नक्कीच. नक्कीच.
चालेल, चलो, thank you sir. आणि छोटा का होईना व्हिडिओ, खूप माहितीदायक व्हिडिओ आहे.
Thank you so much.
I think सगळ्यांना मदत होईल.
नक्कीच नक्की.